Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, टी आर टी आयचा पहिला हप्ता कधी येणार आहे या संदर्भात एका विद्यार्थ्याने आपल्या टी आर टी आयला जेव्हा संपर्क साधला त्यावरती स टी आर टी आयच्या माध्यमातून जे उत्तर दिलेलं आहे आणि किती दिवसामध्ये आपल्याला पहिला हप्ता जो दहा हजार रुपये आहे तो जमा होणार आहे या संदर्भात कॉल रेकॉर्डिंग आपल्यासमोर आहे. विद्यार्थी मित्रांनो, यावर आपण बघा की पहिला हप्ता कधी येणार आहे.
हॅलो.
हां.
हां मॅडम, पैसे कधी पडणार आहेत समृद्धी समृद्धी
संबोधी अकॅडमी. पैसे आमच्याकडून कमिशनर सरांची साईन झालेली आहे. आमच्याकडून अकाउंट डिपार्टमेंटला गेले, अकाउंट डिपार्टमेंटकडून ते बँकेला गेलेले आहे.
हां.
आता करतात ना पेमेंट करायच्या वेळेस.
हां हां.
हां, तर जसजशी त्यांची एंट्री होणार तसं तसं ते डीबीटी वर्ग होणार सर. एका विद्यार्थ्याची डीबीटी नाही आहे ना दादा.
तरी पण हां हां ते तर आहे.
तर किती विद्यार्थी आहेत तुला माहिती आहे का? टोटल विद्यार्थी आपले किती आहेत? पोलीसचे तेवीस हजार आहेत आणि बाकी सगळ्यांचे मिळून साडेतीन चार हजार आहे.
हां. हां हां.
एवढ्या विद्यार्थ्यांची डीबीटी करणं, एक जरी नंबर चुकला ना तर दुसऱ्या कुठल्या तरी विद्यार्थ्याच्या गळ्यात गेले ना पैसे, त्याच्याकडून काढणं खूप कठीण आहे. त्यामुळे पहिल्या महिन्याची डीबीटी आम्हाला खूप सतर्क राहून करावी लागते दादा. तर तुम्ही सहकार्य केलं तर आम्हाला ते पॉसिबल आहे.
हां.
आमच्या आपल्या कार्यालयाकडून ते पुढे गेलेलं आहे. आता बँकेकडून त्याची एंट्री चालू आहे. जसजशी बँक एंट्री करते ना तसं तसं ते तुमच्या अकाउंटला पडतील.
आणि मॅडम, ते स्टेशनरी स्टेशनरी वगैरे कधी पडणार आहे मग?
ओके. ते सगळं स्टेशनरीच्या आमच्या सूचना देऊन झालेल्या आहेत संस्थेला. तुम्ही संस्थेला डिरेक्टली कॉल करायचं. संस्था जर तुम्हाला काही देत नसेल तर त्याच्याविषयी आमच्या मेलवर तुम्ही आम्हाला एक ॲप्लिकेशन पाठवू शकता की संस्थेने आम्हाला अद्याप एवढं काही दिलेलं नाही.
हां हां. ते बारा हजार म्हटलं तेच.
ए एक मिनटं काय?
हॅलो.
हां, हॅलो.
ते बारा हजार.
स्टेशनरी म्हणजे काय म्हणायचं आहे तुला?
ते आपलं स्टॅपेनसाठी बारा हजार पडणार होते ना, बावीस हजाराचा हप्ता पडणार होता ना?
हां, तू कुठल्या योजनेमध्ये आहेस?
तर Police police.
पोलीससाठी पोलीससाठी बावीस हजाराचा हप्ता नाही पडणार आहे. पोलीससाठी आपण फक्त पहिला डी बी टी देणार आहोत. तुमचा अनुषंगिक खर्च आहे ना तो तुम्हाला आता पुढच्या डी बी टीला मिळणार आहे. कारण की कसं आहे, एवढे बावीस हजार दिले आणि ते चुकीच्या अकाउंटला गेले तर कोण परत हे करणार? इथे तेवढा स्टाफ नाही ना कामाला.
अच्छा.
त्यामुळे आम्ही पहिले तुमच्या डी बी टी अदा करतो.
अच्छा.
एकदा डी बी टी व्यवस्थित तुम्हाला पोचल्या की पुढच्या महिन्यामध्ये तुम्हाला डी बी टी प्लस अनुषंगिक खर्च असं एकत्र मिळणार.
अच्छा. अच्छा अच्छा, ठीक. हो.
हां, थोडी आमची परिस्थिती समजून घ्या रे दादा. तुम्ही काय कोचिंग क्लास करता पण इथे किती बारकाईने काम करावं लागतं.
हो हो.
एक तर तुम्ही ते माहिती देताना पण व्यवस्थित संस्थेला देत नाही, पुसट डॉक्युमेंट्स असतात. मग त्या विद्यार्थ्याला कॉल करावा लागतो, मग तो विद्यार्थी त्याचा नंबर दिलेला नसतो, त्याच्या वडिलाचा भावाचा नंबर असतो, मग त्या विद्यार्थ्यापर्यंत पोचावं लागतं. असं कितीतरी खटाटोप केलेत आम्ही मागच्या दोन आठवड्यामध्ये.
हो ना. हां, बरोबर आहे हां.
हां, आणि आता तू माझा कॉल रेकॉर्ड केलास ना, तर हे तू बाकीच्या मित्रांना पण सगळ्यांना ऐकव की मी काय तुला बोलले ते. ठीक आहे?
नाही नाही मॅडम, ते काय झालं आहे, नवीन नंबर लावला ना, ते रेकॉर्ड होते आपोआप. <laughs>
अच्छा, बाय डिफॉल्ट होतं. चांगली गोष्ट आहे ना, बाय डिफॉल्ट होते तर. पण आता तू तुझे बाकीचे मित्र आहेत त्यांना पण ऐकव की आपलं काय कम्युनिकेशन झालं आहे.
हां.
हां, Okay, bye.
ओके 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 ठीक आहे मॅडम.